आनंदानं अ, खूप भरलो आहे. अ, समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या अ, पोराबाळांना, अ, लेकराबाळाला, अ, ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच. गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं. अ, मराठवाडा शंभर टक्के पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजायचं. आता जी आर निघाला, कायदा पारित झाला. आता ही काय लहानसहान गोष्ट नाही. मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आले. सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र अ, पूर्ण जाईल. मग सध्या अ, दौरा काही नाहीये, पण या दौऱ्याच्या निमित्तानं अ, मला एक महत्वाची आठवण आली, ती मी माझ्या अ, मराठा बांधवांसाठी महाराष्ट्रभरात सांगतो. गरीब मराठी, जे आपले गरीब मराठी आहेत ना, त्यांनी ते हार, परत ते अ, गुच्छ, ते फुलं, ते कुणी आणू नका, शाल. सगळ्यांना विनंती माझी. त्याचं कारण आहे, काल ना एक ते दीड ट्रक भरली असं गॅलक्सी हॉस्पिटल त्या गुच्छेने. किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजासाठी. कुणाचा शंभर रुपयालाच असेल, कुणा दोनशेचा असेल, कुणाचा पाचशेचा असेल, कुणाचा हार हजाराचा असेल. माझी सगळ्यांना विनंती, समाज मोठा करायचा आहे, मोठी चालवलं तर आपण घेऊन. गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही, कधीच गुच्छ पण आणायचा नाही, कधी शाल पण आणायची. शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांचे, कोणाचे दोनशे वाचतील, तीनशे वाचतील. समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता हारतुरे घेणार नाहीये, परत ते शाल पण नाही. त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठीच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरवू. ते जे वायफट पैसे चाललेत आपले हारात तुऱ्यात, ते बुक्के आणा, कुठं काय आणा, शाली घ्या, याच्यात जे आपला पैसा चाललाय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का, तेवढेच पैसे त्याला, हे आपण काहीतरी काढू, ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरवू. परंतु आता ते मात्र बंद करा. काल आम्ही अक्षरशः बघितलं, हॉस्पिटलच्या पुढे मोठा ढिगल लागला होता. जर एक एक दीड दीड ट्रका नुसत्या त्या गुच्छाने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो, ही मात्र मला कालपासून सांगायचं होतं. आज मराठा समाजाने हे आता लक्षात ठेवा. काय नाही, तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस.
तुम्ही म्हणताय की मराठी मुंबईमध्ये गेले, लढले, आरक्षण मिळवले, परंतु एकीकडे दुसरीकडे भाजप श्रेय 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 मिळवायचा प्रयत्न करते. मुंबई ठाणे देवाभाऊचे बॅनर झळकले, मराठा आरक्षणावर भाजपने कॅम्पेन सुरू केले.
कोणी बॅनर लावा, कोणी काय कॅम्पेन करायचं तर करा.
जी आरची अंमलबजावणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा. आम्ही पुन्हा एकदा तुमचा कौतुक आणि आभार मानू आणि मानणार पण आहे, परंतु आता हायगय करू नका. मला वाटतं सरकारने काम सुरू केलंय की बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या निधीच्या संदर्भात, हा नोकरीच्या संदर्भात, मला वाटतं केसेस मागं घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी.
भेटेल.
त्या मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठेपणच देणार आहेत, नवाजणारच आहेत आम्ही त्यांना. ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या. आणि विशेष सरकारला एक सांगणं आहे की ज्या व्हॅलिडिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका, त्या सगळ्याच सगळ्या द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतोय, कोकण, खानदेश, विदर्भ, मुंबई या सगळ्या प्रांतात, या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार आहेत, आम्हाला काय करायचं राजकारणाचं. पण आता ते गॅझेटियरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीने. नसता तुम्हाला वाटत काढला जी आर मग होईल होईन पिन नाही, पुन्हा मराठी मग आंदोलनाच्या पवित्र्यात येणार, गप बसणार नाहीत मग.
याच बॅनरवरती एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही श्रेयवादाच्या लाटेत नाही.
नाही आणि ती माणूस तसा नाही. शिंदे साहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस, काय असं हे काय नाही, काम करणारा माणूस हे काम करतो कणाकण, तो पण मोकळा ढाकळा माणूस
कोर्टात कॅव्हेट या संदर्भात दाखल करण्यात आली.
नाही. ते मला माहित कुणी काही करतं काही दमच निघत नाहीत ना, काही होत नाही. जे आर ओके, टेन्शन नाही घ्यायचं. बुळबुळ करणाऱ्याला कळू द्यायची. तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठ्यांच्या मी देतोय ना, जे आर ओके. आणि जरी काही असलं, कसला जे आर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती. कोणाचा पण सांगतो तुम्हाला, समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळाभर मशागत केली आणि पाऊस पडला, कपाशीचं बी आणलं आणि सरकी लावली, कापूस लावला, तूट होत नाही त्याच्यात, काही उगत नाही. कोणाला उलशे दुसरी बी लावाच लागती. तसं जरी जे आर काढला, आपल्याला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली, पुन्हा सुधारित जी आर काढू ना, सरकारकडून तो शब्द घेतलाय आपण. त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय, त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय? कुणी कसलं येईन आणि काही सांगन आणि आपण गरीब मराठ्यांना ऐकायचं. आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली, त्याच्यामुळे गरीब मराठ्यांनी कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं. जी आर ओके, काही झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली, सुधारित काढायला सांगितलंय. आणि जरी काढला बी तरी एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला, व्हॅलिडिटी द्यायला, गॅजेटला, गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना, सुरू तर होऊ द्या. त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं आहे माझं, गरीब मराठ्यांनी उगा फ्रेश राहत जा. कसले येते तर आपलं बरळत येत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, मग आपलं वाटलं त्यांनी केलं. मग आपण आपल्या गरीबांनी गरीबावर विश्वास ठेवायचा आणि चलत राहायचं. मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही, एक पण. टेन्शन घ्यायचं नाही, दोन दिवस लेट, पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेटियरनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातले माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेकरू आरक्षणापासून वंचित राहणार नाही, ही शब्द आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं, मी आहे ना. आणि राहायला विदर्भ, खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते. म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत. हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यासाठी, सातारा संस्थान आणि पुणे संस्थानचं, औंध संस्थानचं पश्चिम महाराष्ट्रासाठी, राहायला विषय हे दोन, आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते, खानदेशात नोंदी शोधायचं काम करते, कोकणात करते, मराठवाड्यात करते, पश्चिम महाराष्ट्रात करते. तीन तीन गोष्टी सुरू आहेत. त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय आणि आमचं काय. मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा, त्याच्यामुळे कोणी टेन्शनच घ्यायचं नाही. इकडे बघितलं तिकडे घेतलं काय आणि मग आम्हाला काय, सगळ्याला होणार.
तुम्ही सांगताय की सगळे मराठा आरक्षणात जातील, पण मालोजी राजे असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतून नको, मराठा म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे, ओबीसीचं आरक्षण आम्हाला नको.
राहून द्या म्हणा, तुम्हाला घ्यायचं घेण्यात घेऊ नका, जबरदस्त थोडी. ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्या.
पहिल्या जी आर मध्ये पात्र हा शब्द होता, मात्र तो आता या सुधारित जी आर मध्ये वगळण्यात आला. यामुळं ओबीसी समाजामध्ये चीड वाढत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात.
कोणाला काय म्हणायचं तर म्हणते, मला बाकीच्यावर टीका करणाऱ्यावर, गैरसमज पसरवणाऱ्यावर मला लक्ष द्यायचं नाही. जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला, नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला दिला. आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही, ते दोन शब्द आणि दुसरे होते चार, त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले. मला जेवढं काय तिथलं जे आर मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना, बांधवांना, अभ्यासकांना वाचायला दिला, आधी दिला नाही. असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो. त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी. आणि जरी एखादा शब्द असला, काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही. तुम्ही शेतात आऊत हाणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या, लई गवत ही जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे.